ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. चॅनल लाईक केलाय भरपूर लोकांनी, सबस्क्राईब पण वाढत आहेत. असंच मित्रांनो आपण प्रेम करत राहा. आपल्या कमेंटमुळे, आपल्या प्रेमामुळे, एक लाईकमुळे आम्हाला सुद्धा चांगले चांगले व्हिडिओ किंवा काम करत असताना एक प्रकारची उत्स्फूर्तता येते. त्याचप्रमाणे अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ हा अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. आवडल्यानंतर एक लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्ताची कमेंट करा. नक्कीच दत्त महाराजांची आपल्यावरती कृपा होईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला आतापर्यंत जर हे चॅनल एखाद्या ग्रुपवरती लिंक शेअर होऊन दिसत असेल तर त्यामुळे कदाचित त्यांनी जर पुढचा व्हिडिओ ग्रुपवरती शेअर केला नाही तर आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे प्रथम आपण स्वतः जर सबस्क्राईब केला आणि बेल आयकॉन दाबलं तर आपल्याला नक्कीच व्हिडिओ अपलोड झालेला सर्वप्रथम पाहता येईल. त्यासाठी आपण सबस्क्राईब नक्की करा. आता आपण सुरू करणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य, जे राशी भविष्य 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी 2024 चे असणार आहे. चला तर जाणून घेऊया 12 राशींचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी, हा सप्ताह आपल्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने अनुकूल असणार नाही. त्यामुळे शक्यतो कुठल्याही लहान आजाराला, लहान सहान आजार असतील तर अशा आजारांवरती दुर्लक्ष करू नका. त्या दुर्लक्ष केल्यामुळे हे लहान आजार मोठ्या व्याधीमध्ये सुद्धा वाढू शकतात, रूपांतर होऊ शकतात. याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कामामध्ये एक सुवर्ण संधी लाभू शकते, ज्यातून आपण आपल्या कामामध्ये कर्तृत्व सिद्ध करू शकता, कर्तृत्व सिद्ध करता येईल व त्यातून आपले मान सन्मान सुद्धा वाढतील, नाव लौकिक सुद्धा या सप्ताहात आपल्याला करता येईल, कामातून अशी संधी लाभेल. त्याकरिता आपण आपल्या कार्यक्षेत्राचा जो अभ्यास आहे, आपण काही असाल, कुठलंही काम करत असाल तर त्या कामामध्ये अभ्यास वाढवा, त्याचा अभ्यास करा आणि त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटीज करून अपडेट व्हा, जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टी आपल्या कामातल्या कळतील आणि जाणून घेता येतील. नाव लौकिक होईल. त्यामुळे कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या चुकांकडे आपण शक्यतो दुर्लक्ष करा. ते जर चुकीचे वागत असतील, चुकीचे बोलत असतील किंवा त्यांच्या काही गोष्टीतून आपल्याला मानसिक त्रास होत असेल, होत असेल तर सध्या आपण अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करा, त्यांच्या चुकांकडे दुर्लक्ष करून वागा आणि आपले नाते कसे सुधारता येईल किंवा सुधारित ठेवता येईल याकडेच आपण जास्तीत जास्त लक्ष देणं सध्या आपल्यासाठी हिताचे ठरेल. तर कुटुंबामध्ये अशा काही गोष्टी घडत असतील, ज्येष्ठ व्यक्ती चुकीचे वागत असतील, त्याचा आपल्याला मानसिक त्रास जरी सध्या होत असेल तरी सुद्धा आपण ते दुर्लक्ष करा. या सप्ताहात आपल्याला येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी जे 13 फेब्रुवारीला मंगळवारी अंगारक योगावरती जी माघी गणेश जयंती आहे त्या दिवशी जर आपल्याला जमत असेल तर 9 तिळाचे लाडू अर्पण करा. श्री गणेशाय नमः असा जप 108 वेळा करा. ज्या काही संकट आहेत ती संकटे दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 13 आणि 14, शुभ अंक असणार आहे 9 आणि रंग असणार आहे लाल, याचा आपण लाभ करून घ्या. वृषभ राशी, सध्या आपण जे महत्वाचे काम हाती घेतले आहे ते पूर्ण करताना आपलीच लोक त्या कामामध्ये काहीतरी अडचण निर्माण करतील, त्यात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतील, परंतु आपण अशा गोष्टीकडे लक्ष न देता आपल्या कामावरतीच कॉन्सन्ट्रेशन वाढवा, एकाग्रता वाढवा, लक्ष केंद्रित करून काम करणे हेच सध्या आपल्यासाठी हिताचे ठरेल. आलेल्या प्रसंगाला न घाबरता धैर्याने परिस्थितीच्या सामोरे जाल व न होणारे काम सुद्धा आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या करून दाखवाल. धनार्जन करण्यासाठी किंवा पैसे मिळवण्यासाठी आपण जे जे काय विविध गोष्टी करत आहात, प्रयोग करत आहात, त्याच्यामध्ये चांगल्या संधी आपल्याला उपलब्ध होतील. आपण आपले काम व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकाल, त्याच्यात आपल्याला लाभ होईल, लाभ घेऊन पुढे फायदाही करून घेता येईल. आलेल्या प्रसंगाला न जुमानता, निराशा न बाळगता आपण आपली कामे करा, नक्कीच आपल्याला यश मिळेल. हा सप्ताह आणि चांगल्या जाण्याकरिता, कारण गणेश जयंती आहे त्यानुसारच 12 राशीच्या लोकांनी मी सर्व उपासना सुचवणार आहे. तर 13 तारखेला जी माघी गणेश जयंती आहे त्या दिवशी कमीत कमी तिळाचे लाडू हे आपण तिलकुंद गणपतीचीच पूजा करता द्यावी. तर तिळाचे लाडू, 8 तिळाचे लाडू गाईला खायला द्या, 8 तिळाचे लाडू देवाला अर्पण करा आणि 8 तिळाचे लाडू आपण प्रसाद म्हणून पुन्हा ग्रहण करा. म्हणजे 8 दुने 16 लाडू हे गणपतीला अर्पण करायचे, त्यातले 8 लाडू गणपतीलाच तिथे मंदिरात द्यायचे, 8 लाडू प्रसाद म्हणून घ्यायचे आणि 8 लाडू गाईला खायला द्यायचे. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 12 आणि 14, शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे राखाडी, याचा आपण उपयोग करून घ्या. मिथुन राशी, या सप्ताहात आपल्याला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. वातावरणातील बदल व जे काही गोष्टी आहेत त्याच्यातून आपल्याला थोडासा सतत कफजनक त्रास होऊ शकतो.
होत राहील. त्यामुळे महत्त्वाच्या कामाच्या वेळी नक्की त्याच वेळी आपल्याला हवा तसा त्या कामात वेळ देता येणार नाही. आजारपणामुळे, थंडीमुळे म्हणजे सर्दीमुळे, कफाच्या रोगामुळे, कफामुळे तर आपल्याला हवा तसा आपल्या कामामध्ये वेळ देता येणार नाही व त्यामुळे आपले मानसिक खच्चीकरण होईल आणि आपल्याला चिडचिड वाढू शकते. त्यावेळी आपण समाधानी व शांतीने वागा. जोडीदार किंवा लहान भावंड यांच्या आयुष्यातील अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला सध्या वेळ द्यावा लागणार आहे. त्याचनुसार आपल्याला त्यासाठी धनसुद्धा खर्च करावा लागणार आहे. आपली मेहनत आपल्याला यशदायीच ठरणार आहे. यश नक्कीच मिळेल, चांगले फळ मिळेल आपल्या मेहनतीला, त्यात काही शंका नाही. आपल्या हातून ह्या सप्ताहामध्ये एखादे धार्मिक कृत्य सुद्धा घडू शकते, धार्मिक काम सुद्धा होऊ शकते. या सप्ताह अधिक चांगल्या जाण्यासाठी, उत्तम आरोग्य मिळण्यासाठी आणि आपल्या कामामध्ये आरोग्यामुळे येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी 13 तारखेला जी माघी जयंती आहे त्या दिवशी आपल्याला गणपतीला 21 तिळाचे लाडू अर्पण करायचे आहेत. त्यातून 7 गणपतीला पुन्हा द्यायचे आहेत, 7 आपण प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आणि 7 गाईला द्यायचे आहेत. असे जर केले असता हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल. हाच आपल्याला या सप्ताहातील उपाय आहे. आपल्यासाठी शुभ तारखा या सप्ताहामध्ये 13 आणि 15 आहे. शुभ अंक आहे 1 आणि रंग आहे सुवर्ण म्हणजे गोल्डन रंगाचा आपण वापर करून घेऊ शकता. कर्क राशी, या सप्ताहात आपल्यावर खूप साऱ्या मानहानी किंवा आरोप प्रत्यारोप होत राहतील. याचे कारण सुद्धा आपणच असाल. आपला हट्टी स्वभाव किंवा आपली जगण्याची एक वेगळी शैली जी इतरांना पटत नाहीये, जी कदाचित इतरांच्या दृष्टीने चुकीची असू शकते, अशा जगण्याची वेगळी शैली ही काही कारणीभूत ठरू शकते. आपल्या वागणे हे सुद्धा कारणीभूत ठरू शकते. आपले चुकीचे वागणे किंवा चुकीच्या पद्धतीने बोलणे यामुळे कुटुंबामध्ये सुद्धा कदाचित सतत कलहकारक गोष्टी घडत राहतील, कलह निर्माण होऊ शकतो व त्यामुळे कुटुंबामधील प्रत्येक व्यक्ती कदाचित आपल्या विरोधात जाऊ शकते किंवा आपल्यावरती नाराज सुद्धा होऊ शकते. त्यामुळे शक्यतो आपल्याला अशा काही घटना घडल्या किंवा असं काही होत आहे तर त्यावेळी आपण संयमाने वागा, संयमाने परिस्थिती हाताळा आणि त्यानुसार आलेली अडचण संकट सुद्धा आपण संयमानेच हाताळून परताळून पहा, वागा, बोला. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की जे आपलं काही मत असेल ते स्पष्टपणे मांडा, त्याबद्दल काही शंका नाही, पण ते मांडताना वादविवाद होणार नाही अशा पद्धतीने समोरील व्यक्तीला तो सांगण्याचा प्रयत्न करा. यातच काही आपले हित असेल आणि ह्याचमुळे म्हणजे असं वागल्यामुळेच कदाचित असं म्हणजे चांगल्या वागल्यामुळे मी सांगतोय त्यानुसार आपण जर प्रयत्न केला तर अशा चांगल्या वागल्यामुळे पुढील येणाऱ्या ज्या अडचणी आहेत आणि संकटे आहेत ते सुद्धा दूर होतील जर आपण शांत संयमाने वागला तर. आता या सप्ताहामध्ये अशा काही गोष्टी घडू नये किंवा घडल्या तरी आपण त्या चांगल्या रीतीने हाताळता किंवा हाताबाहेर जाऊ नये यासाठी 13 तारखेला जो माघी गणेश जयंतीचा उत्सव आहे त्या दिवशी शक्यतो आपण गणपतीला 11 तिळाचे लाडू अर्पण करा. जमत असेल तर 21 दुर्वा, लाल फूल हे आपण गणपतीला अर्पण करू शकता. हे केल्याने अडचणी दूर होतील. समजा हा व्हिडिओ आपण उशिरा पाहिला, म्हणजे 13 तारीख होऊन गेल्यानंतर जर पाहिला असेल तर रथसप्तमीपर्यंत किंवा येणाऱ्या 18 तारखेपर्यंत सुद्धा जर आपण हा विषय केला, मी सांगितला प्रयोग जर केला, ही उपासना केली तर नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 13 आणि 17, शुभ अंक असणाऱ्या 3 आणि रंग असणाऱ्या पिवळा याचा आपण लाभ करून घ्या. सिंह राशी, या सप्ताहात नोकरी संबंधित असलेले आपले जे काही प्रश्न आहेत ते मिटतील. बेरोजगारांना नोकरी मिळेल. ज्यांना नोकरीत बदल हवा होता किंवा बदली करून घ्यावी अशी वाटत होती तशा सुद्धा संधी आपल्याला उपलब्ध होतील आणि आपल्या मनाप्रमाणे आपल्याला बदली करून मिळेल. एखाद्या मोठ्या स्पर्धा परीक्षेमध्ये जर आपण भाग घेऊ इच्छित असाल, भाग घेणार असाल तर आपण नक्की घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळेल, आपण यश संपादन करू शकता, परंतु सरावही तितकाच वाढवावा लागणार आहे. प्रेमी युगल जे आहेत, नवदाम्पत्य आहेत, त्यांना सुद्धा हा सप्ताह खूप चांगला असेल, छान असेल. वैवाहिक जर आपले वैवाहिकांचे विवाह इच्छुकांचे जर एखादे प्रस्ताव असतील, जिथे मांडले असेल ते प्रस्ताव सुद्धा मान्य होतील. त्या संबंधित विवाहासंबंधित ज्या ज्या काही अडचणी होत्या त्या सुद्धा दूर होतील. या सप्ताहात अस्मरणीय अशा काही गोष्टी आपल्याबरोबर घटना घडतील ज्याचा आपण आनंदाने आस्वाद घेऊ शकाल. विवाह कार्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होण्याकरता 13 तारखेच्या माघी जयंतीच्या दिवशी आपण रिद्धी सिद्ध्याय नमः असा जप करा आणि शक्यतो जमत असल्यास गणपतीला 11 तिळाचे लाडू अर्पण करा, तुपाचा दिवा लावा आणि प्रार्थना करा. नक्की विवाहातील संबंधित ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. रिद्धी सिद्धे नमः असा जप करायचा आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 14 आणि 18, अंक असणाऱ्या 5 अंक असणार आहे आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घेऊ शकता. कन्या राशी, या सप्ताहात नोकरदार वर्गाला कामानिमित्त आपल्या कुटुंबापासून मनात नसतानाही दूर जावे लागेल किंवा दूरचा प्रवास करावा लागेल, खूप दिवस लांब राहावे लागेल, अशा काही गोष्टी घडू शकतात. आणि अशा गोष्टीमध्ये एखाद वेळी असं सुद्धा होऊ शकतं की आपल्या कुटुंबामध्ये नक्की त्याच वेळी काहीतरी मोठा धार्मिक कार्यक्रम असेल, मोठे काहीतरी समारंभ असेल आणि ते आपल्याला अटेंड करता येणार नाही, करू शकणार नाही, त्यामुळे थोडासा त्याचा त्रास होऊ शकतो. त्याच वेळी आपले कामानिमित्त बदली होईल किंवा जावंच लागेल, अशा काही गोष्टी सुद्धा घडू शकतात. मोठे समारंभ आपल्याला चुकू शकतात. एखाद्या घटनेमुळे मनात सतत चिंता, भीती, भयग्रस्त वातावरण राहील, परंतु त्याचे विशेष असे काही परिणाम आपल्यावरती होणार नाहीयेत. उगाचच आपल्याला भीती वाटत राहील, चिंता मिटेल, नैराश्य विचार आपण मात्र करू नका. मोठ्या खर्चामुळे कदाचित आपल्याला या सप्ताहात कर्ज सुद्धा घ्यावे लागू शकतात.
आर्थिक व्यवहारामुळे असे कर्ज घेतल्यामुळे थोडासा त्याचा मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो, परंतु भिण्याचे काही कारण नाही, मी आधी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याचप्रमाणे नोकरदार वर्गाला नोकरीच्या ठिकाणी थोडासा वरिष्ठांचा रोष सहन करावा लागू शकतो. त्यांची मर्जी सांभाळा, अन्यथा पुढे आपल्याला कामामध्ये पुन्हा अडचणी येऊ शकतात किंवा जेव्हा रजा हवी असेल किंवा काहीतरी मोठं काम करून घ्यायचं असेल त्यावेळी कदाचित आपल्याला हे वरिष्ठ साथ देणार नाही. त्यामुळे आतापासूनच त्यांची मर्जी सांभाळा. अशा काही गोष्टी आहेत की पॉझिटिव्ह घडाव्या अशा आपल्याला जर वाटत असतील तर 13 तारखेला जे गणेश जयंती आहे त्या दिवशी आपण प्रणम्यम शिरसा देवा आहे हे पाठ करा. गणपतीची 21 नामावली आहे ती सुद्धा वाचा. गणपती समोर निदान 11 तिळाचे लाडू आपण गणपतीला अर्पण करा. गणपतीकडे आपण तुपाचा दिवा लावा. मनातील जी इच्छा आहे ती सांगा, प्रार्थना करा, नक्कीच आपल्याला यश मिळेल. कामातल्या अडचणी दूर होतील आणि आपल्याला हवी असलेली एखादी अडचण आहे कामातली नोकरी संबंधित ती सुद्धा दूर होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 17 आणि 18, शुभ अंक असणाऱ्या 8 आणि रंग असणाऱ्या काळा याचा आपण लाभ करून घ्या. तूळ राशी हा सप्ताह व्यावसायिकांना विशेष लाभदायी ठरेल. मोठ्या गुंतवणुकीतून लाभ सतत आपल्याला होत राहतील. आपले अडलेले पैसे सुद्धा आपल्याला पुन्हा मिळतील. आर्थिक स्थिती या सप्ताहात आपली मजबूत असेल. कुटुंबासोबत एखाद्या लहान यात्रा सहलीचे आयोजन नियोजन कराल. त्यांच्याबरोबर आपण वेळ घालवाल. बेरोजगारांना सुद्धा मनाप्रमाणे नोकरी मिळण्याची संधी उपलब्ध या सप्ताहामध्ये होऊ शकते. मौल्यवान वस्तूची मनाप्रमाणे आपल्याला खरेदी सुद्धा करता येईल, करू शकाल. त्यामुळे आत्मिक समाधान आपल्याला लागेल. सर्वसाधारणतः सप्ताह आपल्याकडे चांगलाच असणार, आपल्यासाठी खूप छान असणार आहे. मोठं काही त्याचं टेन्शनदायी काही गोष्टी घडणार आहे आणि जरी घडल्या तरी आपण चांगल्या रीतीने त्या हाताळू शकता. परंतु आपल्यापासून कोणाचे मन दुखणार नाही किंवा कोणाचा थोडक्याच्या भाषेत आपण इन्सल्ट जो म्हणतो की नाही, अपमान होणार नाही, हे गोष्ट कटाक्षाने पाळा. नाहीतर त्याचे पडसाद मोठे उमटतील आणि त्याचा आपल्याला पुढे जाऊन त्रास होईल आणि त्या अपमानाचा पुढे जाऊन आपल्याला मोठा भोग भोगावा लागू शकतो. हा सप्ताह अधिक चांगला जाण्यासाठी किंवा आपल्याकडनं काही घटना अशा घडू नये याच्यासाठी आपण 13 तारखेला जो गणपतीचा उत्सव आहे, माघी गणेश जयंती आहे, त्या दिवशी आपण 21 तिळाचे लाडू गणपतीला अर्पण करायचे. त्यानंतर गणेशाची उपासना करायचे होत असेल तर एखाद्या गणपतीच्या देवळामध्ये आपल्या नावाने अभिषेक करून घ्या. आपल्याला जमत असेल तर आपण घरामध्ये जर गणपतीची लहान मूर्ती असेल तर त्याच्यावरती पंचामृत अभिषेक करा. आता हे करायचं कारण असं आहे की पुढचे जे काही आपली काम आहेत, गणेश जयंती तर प्रत्येक वर्षातून एकदा येते माघी गणेश जयंती, परंतु आपले वर्षभराच्या संकट दूर होण्यासाठी किंवा संततीबद्दल, विवाहाबद्दल जर आपले विशेष प्रयत्न आपण करत असाल, उपासना करत असेल तर या गणपतीची करा, नक्की आपल्याला लाभ होईल. आपल्यासाठी शुभ तारखा या सप्ताहात असणार आहेत 12 आणि 13, शुभ अंक असणार आहे 7 आणि रंग असणार आहे दुधिया म्हणजे क्रीम कलर असणार आहे, याचा आपण लाभ करून घेऊ शकता.
वृश्चिक राशी, सध्या आपण कुठल्याही काल्पनिक गोष्टीमध्ये जगू नका. म्हणजे इमेजिन करून घेऊन नाही असं केल्यावर असं होईल, असं केल्यावर असं होणार आहे, हा हा असं जगू नका किंवा असा विचारही करू नका. जे काय रियालिटी, जे काय घडते त्याच्यावरतीच फक्त ठाम विश्वास ठेवा आणि त्या घडणाऱ्या गोष्टीनुसारच पुढचे पाऊल उचला. अन्यथा काल्पनिक गोष्टीत रमून घेऊन आपले खूप मोठे नुकसान होऊ शकते. जगू नका. सत्यता पाहून शहानिशा करूनच मगच मोठे निर्णय घ्या, गुंतवणूक करा अथवा कामे इतरांच्या आश्वासनाला भुलून जर करायला जाल, म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवून जर करायला जाल तर त्याच्यात आपले मोठे नुकसान होऊ शकते. दुसऱ्याच्या मदतीची वाट पाहू नका. आपण स्वतः जे काम स्वीकारले आहे ते आपण स्वतः जास्तीत जास्त इफेक्ट म्हणजे मदत, मेहनत वाढून आपण ते करायचं आहे. जर आपण तसं कराल तरच आपल्याला ते यश मिळेल. दुसऱ्याच्या भरोश्यावरती राहू नका. परंतु इतरांवर केलेली अपेक्षा, ही अपेक्षा आपली या सप्ताहात कदाचित भंग होऊ शकते आणि त्याचा परत आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. तर आर्थिक स्थिती आपल्याला बळकट होण्यासाठी जे काही आपण करत आहात त्याच्यात आपल्याला लाभ होईल. आर्थिक अडचणी सुद्धा दूर होतील प्रयत्न केल्याने. म्हणजे धनार्जन होण्यासाठी, धनवृद्धीसाठी आपण जे जे काही प्रयत्न करत आहात त्याच्यात सुद्धा आपल्याला नक्कीच यश मिळेल. या सप्ताहामध्ये 13 तारखेला माघी गणेश जयंती आहे. त्या दिवशी आपल्याला गणपतीला 11 तिळाचे लाडू आणि 5 तुपाचे दिवे गणपतीच्या देवळात लावायचे आहेत. गणपतीची उपासना करायची आहे. संकटनाशन महागणपतीचं स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर कदाचित हे राशी भविष्य आपण 13 तारीख उलटून गेल्यानंतर पाहत आहात तर रथसप्तमीच्या दिवशी 16 तारखेला अथवा ज्यावेळी आपल्याला कळेल त्या दिवशी हा करा, आपल्याला नक्कीच त्याचा लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 13 आणि 15, शुभ अंक असणार आहे 1 आणि रंग असणार आहे गोल्डन कलर म्हणजे सुवर्ण कलर, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. धनुराशी, आपल्या आजूबाजूला सध्या जे काही अघटित घटना घडल्या आहेत किंवा घडत आहेत, आपण डोळ्याने पाहत आहात, त्याचा आपल्या मनावर मोठा परिणाम होऊ शकतो. भीतीचे वातावरण होऊ शकते, भीतीसारखी वाटू शकते. अशा विचारातून कदाचित आपल्याला निराशाजनक विचार सुद्धा सतत मनामध्ये येत राहतील. परंतु आपण आपल्या विचाराने म्हणजे सकारात्मक विचाराने याच्यावरती मात करू शकता. त्यामुळे सकारात्मक विचार करा, सकारात्मक विचार करून घेऊन वागा, त्या नकारात्मक गोष्टीमध्ये अडकून राहू नका. आपल्याला त्यामुळे अडचण येणार आहे ती दूर होईल. आपल्याला यश नक्की मिळेल सकारात्मक विचार केल्यामुळे. या सप्ताहात आपल्याला पोटाचे विकार कदाचित उद्भवू शकतात, पोट विकार जाणवू शकतात किंवा जुने पोटाचे विकार असतील ते पुन्हा नव्याने वाढू शकतात. तर अशा काही गोष्टी घडतील तर त्यावेळी आपण शक्यतो होईल तितकं आयुर्वेदिक औषधोपचार पद्धतीचा उपयोग करून घ्या आणि त्याच्यावरती हलगर्जी न करता त्याच्यावरती म्हणजे नंतर बघू, नंतर औषध घेऊ असं करू नका. डॉक्टराकडे दाखवा, नाहीतर ही व्याधी मोठ्या प्रमाणात वाढू शकते. त्याचबरोबर असं केल्यामुळे येणारी हानी जी आहे ती टाळता येईल आरोग्याबद्दलची. या सप्ताहाच्या शेवटी लहान अशी आपल्याकडनं एखादी यात्रा घडेल, देवदर्शनासाठी कदाचित जाल. या सप्ताहामध्ये येणाऱ्या माघी जयंतीच्या दिवशी जर आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं आरोग्य होण्यासाठी किंवा मिळण्यासाठी आपण गणपतीला 5 तुपाचे दिवे आणि 5 तिळाचे लाडू अर्पण करा. जमत असेल तर त्या दिवशी उपवास करा. आपल्या नावे गणपतीकडे अभिषेक करून घ्या. नक्की आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल किंवा आरोग्यात हानी होणार नाही किंवा इतर काही अडचणी आहेत, कुटुंबामध्ये जी लोक आहेत त्यांना जर आजार वगैरे असेल, त्यांच्या आजारामुळे आपल्याला जर चिंता वाटत असेल ती सुद्धा याच्यामुळे कमी होऊ शकते. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 14 आणि 18, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घ्या. मकर राशी, या सप्ताहात आपण आपल्या भावना नियंत्रणात ठेवणे खूप गरजेचे आहे. आपल्या मनावर आपण ताबा ठेवा. इतरांकडे आपल्या मनातील इच्छा किंवा गुप्त गोष्टी बोलताना खूप विचारपूर्वक बोला. समोरील व्यक्ती पाहून बोला, समोरील व्यक्ती पाहून व्यक्त व्हा. शब्दप्रयोग जपून करा, अन्यथा आपल्या एखाद्या लहान चुकीमुळे किंवा चुकीच्या गोष्टीमुळे, चुकीच्या शब्दामुळे चुकीचा अर्थ काढून आपली बदनामी किंवा मानहानी करण्याचा प्रसंग घडू शकतो. गुप्त शत्रू त्याचा फायदा घेतील. त्याचप्रमाणे घाई गडबड किंवा रागारागातून कुठलेच निर्णय घेऊ नका आणि कुठलीच कामे सुद्धा करू नका. अशा निर्णयातून कदाचित आपल्याला पुढे जाऊन मोठे नुकसान होऊ शकते. या सप्ताहात आपल्यासाठी अनुकूल, हा सप्ताह आपल्यासाठी अनुकूल नाही आहे. अनुकूल गोष्टी कुठल्याच चांगल्या घडणार नाहीत, त्यामुळे कुठेही पुढे पुढे जाऊन काही मोठं करायला जाऊ नका. कुठली कृती करताना 10 वेळा विचार करा, सावध व सतर्क राहूनच कामे करा. असे जर नाही केले तर आता वेळ आहे निघून जाईल, पण याचे पडसाद पुढे आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यामुळे सावध व सतर्क राहा आणि जपून वागा, जपून बोला, जपून व्यक्त व्हा. हा सप्ताह अधिक चांगला जाण्यासाठी किंवा अडचणी येऊ नयेत यासाठी आपण 13 तारखेला जो माघी गणेश जयंतीचा उत्सव आहे त्या दिवशी आपण गणपतीला 21 तिळाचे लाडू, 11 तुपाचे दिवे, 5 लाल जास्वंदाची फुलं आणि 21 दुर्वांची जुडी नित्य नियमाने म्हणजे त्या दिवशी नक्की गणपतीला अर्पण कराच. समजा हा चुकून व्हिडिओ आपण 13 तारखेनंतर पाहिला असेल आणि त्याच्यानंतर आपल्याला ही उपासना कळाली असेल तर ज्या दिवशी कळेल त्या दिवशी अथवा रथसप्तमी किंवा येणारा पुढचा मंगळवार आहे म्हणजे 20 तारखेचा मंगळवार आहे त्या दिवशीपर्यंत केलं तरी चालू शकतं, परंतु कराच, त्याच्याने आपल्याला लाभ होईल. या सप्त्यात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 13 आणि 18, शुभ अंक असणाऱ्या 4, रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या. कुंभ राशी, या सप्ताहात आपल्याला आपण मार्मिक बोलल्यामुळे, मार्मिक म्हणजे लोकांना लागेल असं बोलल्यामुळे, दुखावल्यामुळे आपल्या जवळील व्यक्ती कदाचित कायमस्वरूपी दुखावू शकते.
कायमस्वरूपी दुरावू शकते. त्यामुळे बोलताना पुढील परिणामाचा विचार करूनच आपण त्यावेळी बोला आणि वागा. या सप्ताहात आपल्या खूप साऱ्या गोष्टी बोलण्यावर अवलंबून आहेत. एखाद्यावर टिप्पणी करताना आधी त्या गोष्टीचा अभ्यास करा आणि जर खूपच आपल्याला टेन्शन असेल किंवा खूप अडचण असेल तर हितचिंतकांचा सल्ला घ्या, त्यांच्याशी बोला, हे आपल्यासाठी फायदेशीर ठरेल. त्यांचा सल्ला नक्की घ्या. संयमाने वागा. आलेल्या परिस्थितीवर मात करता येईल, परंतु संयमाने वागणेही खूप गरजेचं आहे. व्यावसायिकांना हा सप्ताह खूप छान असेल. मोठी गुंतवणूक सुद्धा करता येईल आणि आर्थिक व्यवहार चांगले होऊन आर्थिक लाभही होणार आहे. परंतु मानसिक त्रास जो काय होणार आहे तो बोलण्यामुळे होणार आहे, क्रोधावर नियंत्रण न ठेवल्यामुळे होणार आहे. त्यामुळे शक्यतो माघी गणपतीच्या दिवशी त्या गणपतीची उपासना करा. अथर्व शीर्ष जर आपल्याला येत असेल तर त्याचं 21 वेळा पठण करा. ते येत नाहीये तर प्रणम्यम शीर्षादेव गणपतीचं संकटनाशन स्तोत्र आहे ते म्हणा. तेही जर येत नसेल तर कमीत कमी 108 वेळा श्री गणेशाय नमः हा जप करा आणि गणपतीला जमत असेल तर आपल्याला 11 तिळाचे लाडू अर्पण करा आणि प्रार्थना करा. जी शनीची साडेसाती आहे त्याच्यातनं सुद्धा आपल्याला खूप काही गोष्टी रिलीफ होतील, म्हणजे समाधानकारक आपल्याला घडतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 13 आणि 14, शुभ अंक असणाऱ्या 9 आणि रंग असणाऱ्या भगवा, भगव्या रंगाचा आपण वापर करू शकता. मीन राशी, या सप्ताहात आपण आपल्या हट्टी स्वभावामुळे किंवा अहंकारामुळे आपले मोठे नुकसान करून घेणार आहात किंवा मोठे नुकसान होऊ शकते. मान अपमान आपल्याला अशाच गोष्टीमुळे कदाचित सहन करावा लागू शकतो, अपमान सुद्धा होऊ शकतो. आपल्या कामातून किंवा कृतीतून आपले वरिष्ठ दुखावणार नाहीत याची आपल्याला सतत विशेष काळजी घ्यावी लागेल आणि घेणं खूप गरजेचं आहे. कामाचा तणाव असेल, काम जास्तीच असेल, परंतु आपण संयमाने लक्षपूर्वक आळस न करता जर कामे केली तर नक्की आपल्याला कामात यश मिळेल आणि वरिष्ठ सुद्धा आपल्यावरती खुश राहतील. आपले काम आपण वेळेत पूर्ण करून दाखवणे हेच हिताचे ठरेल, पूर्ण होतीलच आपण जर प्रयत्न केला तर. इतर व्यक्तींवर अतिविश्वास ठेवल्यामुळे कदाचित या सप्ताहात विश्वासघातही होऊ शकतो. जर महत्त्वाची कामे आहेत पूर्ण होत नाहीयेत तर आपण स्वतः प्रयत्न करा, पण दुसऱ्यावर अवलंबून राहून किंवा तो व्यक्ती करेल त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून जर आपण अतिविश्वास ठेवायला जाल आणि हलगर्जीपणा राहाल, म्हणजे निस्वार्थ, म्हणजे समजा दुसऱ्यावर अवलंबून राहाल, आपण फक्त आळसपणाने बसून राहाल तर ह्याच्यात आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते, विश्वासघात होऊ शकतो. तर अशा वेळी आपण सावध राहणे खूप गरजेचे आहे. आता अशा घटना घडू नयेत यासाठी आपण 13 तारखेला जो माघी गणेश जयंतीचा उत्सव आहे त्या दिवशी आपण कमीत कमी 11 तिळाचे लाडू व 3 तुपाचे दिवे आपण गणपतीला अर्पण करा.
त्याचबरोबर लाल फूल आणि दुर्वा गणपतीला त्या दिवशी अर्पण करा. हा व्हिडिओ आपल्यापर्यंत उशिरा पोहोचला असेल, उत्सव झाला म्हणजे 13 तारखेनंतर जर आपण पाहत असाल तर येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे 16 तारखेला किंवा पुढील येणाऱ्या मंगळवारी जो 20 तारीख आहे या दिवशी सुद्धा जर आपण हा उपाय केला तर ह्या सप्ताह किंवा पुढील काही गोष्टींसाठी चांगला राहील, पण शक्यतो या सप्ताहातच करण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 14 आणि 17, शुभ अंक असणाऱ्या 4, रंग असणाऱ्या निळा याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, आपण नवीनच काही सुरुवात केली म्हणजे उपाययोजना साप्ताहिक राशी भविष्यामध्ये लोकांना दैवी उपासना सांगून येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आपण मार्गदर्शन करत आहोत. त्यानुसार ह्या सप्ताहामध्ये गणेश जयंती जी आहे ती 13 तारखेलाच आहे, परंतु आपण मागच्या सप्ताहामध्ये किंवा पुढील सप्ताहामध्ये आपल्याला पूर्ण आठवडा असतो एखादी उपासना करण्यासाठी, तर ह्या सप्ताहात पूर्ण आठवडा आपल्याला मिळणार नाही, तर ती 13 तारीखच असणार आहे. तर 13 तारखेला आपण ते करू शकला नाही तर रथसप्तमीच्या दिवशी करा, अथवा ज्या दिवशी आपल्याला व्हिडिओ पाहाल त्या दिवशी सुद्धा केला तर याचा आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, अशाच काही चांगल्या चांगल्या गोष्टी, उपाययोजना किंवा आपल्या धर्मशास्त्राबद्दल आपल्याला माहिती मिळण्यासाठी आपले हे चॅनल अध्यात्म कलियुगातले लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, एक स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त अशी कमेंट करा, आम्हाला खूप चांगले वाटेल. आपला आशीर्वाद आपल्याला आम्हाला मिळत आहे आणि आम्हाला सुद्धा व्हिडिओ करण्यामध्ये खूप चांगल्या उत्स्फूर्तने म्हणजे आनंदाने आम्ही हे सगळं करत आहोत. करताना खूप मेहनत असते. आपली एक छोटीशी लाईक, कमेंट किंवा जे आपण शेअर करता त्याच्यातून आम्हाला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतो, तर नक्की आपण करा. धन्यवाद.